नमस्कार, राम राम मंडळी. मंडळी, आता का नाही मी कोल्हापूर जिल्ह्यातल्या हातकणंगले तालुक्यामधल्या रुई गावात आलोय. खरंय का?
खरं आहे रुई.
रुई गावात आलोय आणि या ठिकाणी जरा जमलोय बघा पारावर. आणि सगळी मंडळी आहे का नाही, सगळी सामान्य घरातली मंडळी आहे ती. आणि सामान्य म्हणल्यानंतर अडी अडचणी असते तेच की. आणि अडी अडचणी कुणी सोडवायच्या, तर राजकीय मंडळीने सोडवल्या पाहिजे त्यांच्या अडी अडचणी. पण अशी राजकीय मंडळी येते ती का सोडवायला तुमच्या अडचणी?
काय सगळ्या समस्या तशाच आहेत.
तशाच्या तशा जायच्या.
अजून तर काय कोण इकडे फिरकला नाही. कुठं एक कोटीचं काम असेल तर कुठं लाखात, असं म्हणजे हे काय प्रॉब्लेम सुटला असेल आम्ही तर म्हणू शकत नाही.
जगातील प्रदूषित पहिल्या 10 नद्यांमध्ये या पंचगंगा नदीचा समावेश होतो आणि गेल्या किती स्वातंत्र्यापासून आजतागायत कित्येक वर्षापासून त्या पंचगंगा प्रदूषणाचा प्रश्न साहेब सुटलेला नाही. या नदीकाठावरील गावांमध्ये अनेक कॅन्सरचे पेशंट आपल्याला पाहावयास मिळतील.
हे हातकणंगले तालुक्यातलं सदन गाव आहे, परंतु या ड्रेनेज सिस्टम असू दे, रस्त्याचे काम असू दे, स्मशानभूमीचा प्रश्न असू दे, हे अजूनही सुटलेलं नाही. हे सदन गाव असून सुद्धा या गावाकडं बऱ्याचशा लोकांनी, राजकीय लोकांनी दुर्लक्ष केलेलं आहे.
शेतकऱ्यांच्यासाठी जो न्याय मिळायला पाहिजे होता किंवा मोदीच्याकडून जी शेतकऱ्यांची अपेक्षा होती पायाभूत किंमत मिळणे किंवा या गोष्टीसाठी, तर ती उपलब्ध झाली नाही.
आपलं काय मत आहे, मोदी गांधी?
केंद्रात मोदी खरं महाराष्ट्रात काँग्रेस राष्ट्रवादी सरकार पाहिजे. भाजप सरकारनं अक्षरशः महाराष्ट्राची वाट लावलेली आहे.
भारतातला 70% शेतकरी हा मोदीवर नाराज आहे. त्यांनी कोणतीही आश्वासनं दिलेली आहेत ती पाळलेली नाहीत. आणि सरकार या महाराष्ट्रात शेतकरी जर आत्महत्या बघितल्या तर त्या आत्महत्येचा चढलेला ग्राफ ते मोदीचं काम हे दाखवून लक्षात घ्या. म्हणजे असेल बाकीचे लोक समाधानी असतील पण शेतकरी हा अजिबात नाही.
स्मशानभूमीचा आता पत्रा कधी पडतोय, माणसाला तिथं जाळायला राहायचं का नाही अशी परिस्थिती स्मशानभूमीची आहे. रुई फाट्याचा रस्ता एवढा बाद झालेला आहे, किती वेळा पेपरला याचं आंदोलन झालं, किती वेळा काय काय झालं. विद्यमान आमदार खासदार कोणीही रुई गावाला कधीही कुठल्याही माणसाला भेट दिलेली नाही. 5 वर्ष नव्ह 10 वर्ष विद्यमान खासदार आहेत, पण रुई गावाला त्यांनी रुईत येऊन कधीही युवकांनी काय रोजगार उपलब्ध केलेला नाही किंवा कुठल्याही माणसाची समस्या जाणून घेतलेली नाही. त्यामुळं मोदी सरकार हे यावेळेला येऊ शकणार नाही. ह्यावेळेला फक्त काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार येणार.
कर्जमाफी जाहीर केली सरकारने, फक्त ठराविक जणांचेच म्हणजे एक 25% लोकांचीच कर्जमाफी आली, 75% लोकांची कर्जमाफी झालेलीच नाही.
10 याद्या आल्या, 10 यादीत सुद्धा आता एक एक शेतकऱ्याचे अजून नावं नाही आहेत त्याच्यामध्ये. आणि उगाच फसवी योजना काढतात आणि इथं उगाच शेतकऱ्याला 100 कागद गोळा करायला लावतात.
हे सरकार उद्योगपती सरकार आहे, शेतकऱ्यांचं पूर्णपणे नुकसान करायला आहे. आणि जे रेशन बचाव आहे, आम्ही सगळी गोरगरिबी जनता ही रेशनवरती आहे. आणि ते आता सध्याचं जे सरकार आहे भाजप सरकार, हे पूर्ण रेशन बंद करण्याच्या मार्गावर आहे.
काँग्रेस सरकार काय यायला पाहिजे, याच्या आधी त्यांनी योजना जाहीर केली होती कर्जमाफीच्या, म्हणजे 5 एकरच्या आतल्या लोकांना किती पण म्हणजे 5 लाख 10 लाख त्या शेतकऱ्याचं जे शेतीचं कर्ज आहे त्यांनी जसं आश्वासन दिलं त्या पद्धतीनं त्यांनी कर्जमाफी सगळ्यांची बसवल्या. त्या कर्जमाफीत कोणीही सुटला नाही. जो सुटला नाही, जो सुटलाय त्याची कागद अपुरी असणार नाही तर जॉईंट खाते असणार, ते शेतकऱ्याच्या चुकीमुळे सुटलं नाहीत. आणि NarendraModi ंनी 25,000ची जाहीर केली, माझ्या घरात 4 खाते आहेत, फक्त मला मिळाले, बाकीच्या तिघांनी मिळालंच.
तर मंडळी आता वेळ झाली पुढच्या गावाला जायची, आहे का ना? पुढच्या गावातली मंडळी वाट बघायला लागले ते. मंडळी आता तुमच्या गावात यायला लागलोय, आलोच बरं का.